मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माण खटाव तालुक्याच्या सरहद्दीवर भवानी माता देवीचं स्थान आहे. आज श्रावणी शेवटच्या शुक्रवारामुळे हजारो भाविक भक्तांनी पिंगळजाई येथे हजेरी लावली होती. नवसाला पावणाऱ्या या देवीच्या दर्शनासाठी महिलांची अलोट गर्दी दिसून येत होती. श्रावणातील प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी देवीच्या दर्शनासाठी रांगा लागलेल्या दिसून येतात. भागातील जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्या मुली मुलं या धार्मिक स्थळी भेट देत असतात. तालुक्यातून इतर तालुक्यातून परंपरेनुसार गेली 40 वर्षांपासून मिठाई आणि स्टॉलची दुकाने येत आहेत. भागातील महिला परंपरेनुसार इथे देवीच्या आवारात पाच पावली करत असतात. भवानी मातेच्या परिसरात टाक्याची देवी म्हणून स्थान आहे. इथं परंपरेनुसार भाविक भक्त मनोभावे दर्शन घेऊन आणि पायावर पाणी घेतल्याशिवाय जात नाही, अशी परंपरा आहे. अशा तऱ्हेने गेले अनेक वर्ष झाले परंपरेनुसार भवानी माता पिंगळजाई येथे श्रावण महिन्यात मंगळवार शुक्रवार या दिवशी भाविक भक्तांची दर्शनासाठी गर्दी दिसून येते.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो आहोत भवानी माता मंदिरापाशी पिंगळजाई. पिंगळजाई हे त्या म्हणून फेमस आहे. आणि आज शेवट श्रावणातला शेवटचा शुक्रवार आणि यात्रे भाविक भक्ताची यात्रेला स्वरूप आलं आहे. तर इथे एक या कमिटीचे अध्यक्ष आहेत वसंतराव जगदाळ म्हणून, त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत या देवीचं महात्म्य काय. सांगा, काय सांगाल?
हे भवानी मातेचं मंदिर या ठिकाणी पिंगळजाई हद्दीत आहे. त्याला पिंगळजाई असं नाव पडलेलं आहे.
हां, बरं,
आणि ही देवी साधारण 400 वर्षापूर्वी तुळजापूर वरून एक भक्तांच्या बरोबर ती आली.
हां, अच्छा,
त्यावेळा त्या देवीने असं सांगितलं होतं की ज्यावेळेला तू ज्या ठिकाणी तू मागं फिरून पाहशील त्या ठिकाणी मी माझं मंदिर त्या ठिकाणी करायचं, असं त्यांनी
हां, अच्छा अच्छा. म्हणजे ज्या ठिकाणी तू मागं वळून पाहशील तिथं माझं मंदिर स्थान होईल तिथं माझं, असं एक झालं.
पाहशील. हा, तर ते अशा पद्धतीने ते त्या भक्ताबरोबर ती आली.
बरं, पुढे काय सांगाल? अच्छा,
आणि इथं आल्यानंतर त्यांनी काय केलं, त्या भक्तांनी मागं वळून पाहिलं की आपण वेशीत आलोय देवीच्या, पिंगळी देवीच्या, म्हणजे पिंगळी या गावामध्ये वेशीत आलोय, तर आपण मागं वळून बघूया ते आहे का म्हणून.
हां, अच्छा, हां, अच्छा, हां, अच्छा, अच्छा,
पाहिलं ते त्या भक्तांनी. पाहिल्यानंतर त्यांनी निर्णय घेतला की माझं या ठिकाणी तुम्ही मंदिर होता, या ठिकाणी मंदिर झालं पाहिजे, मी या ठिकाणी स्थायिक होणार, असं ते देवीने त्या ठिकाणी उल्लेख केला.
अच्छा. असं थोडंसं महात्म्य इथं म्हणजे थोडंसं थोडंसं हां,
या ठिकाणी आता महात्म्य या ठिकाणी म्हणजे देवीचं म्हणजे अनेक अनेक भक्त मंडळी या ठिकाणी पंचक्रोशीतील या ठिकाणी जगदाळे, या ठिकाणी जगदाळ्यांचं म्हणजे ज्यांचं लग्न झालं की त्या दोघांना ना म्हणजे त्या जे असणारे पती पत्नीला या ठिकाणी यावं लागतं.
हां, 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 अच्छा,
म्हणजे ह्यासाठी दर्शनाला. आणि दर्शन इथं घेतल्यानंतर जे बाकीचं काय आहे म्हणजे त्यांच्यानंतर सत्यनारायणाची पूजा, जागरण, गोंधळ, इथलं दर्शन झाल्यानंतरच ते पहिलं दर्शन घ्यायचं आणि त्यानंतर मग ते पूजा अर्चा त्यांची असेल ते करायची देवाच्या संदर्भात.
दर्शनाला. हां. हां. अच्छा. अच्छा, अच्छा.
तर इथल्या या बात म्हणजे इथं या लोकांनी बरेच लोक इथं येऊन इथं भक्तमंडळी काय आपले नवस बोलत असतात, त्यांचे नवस सुद्धा त्या ठिकाणी ते नवस देवी पूर्ण करते काय असेल ते, आणि त्यांना कौल त्याच्या पद्धतीने ते त्यावेळी इथं कौल लावतात देवा देवीला की बाबा आमचं म्हणजे काही असो, काही ठिकाणी म्हणजे काही त्यांच्या शंका असतात, अनेक शंका असतात की बाबा काय, अशा वेळेला त्या देवी त्यांना ते नवस म्हणजे त्यांना काय करते ते ते नवसाला म्हणजे पावते, त्यांना नवसाला पावते.
हां. अच्छा, अच्छा. हां. अच्छा, अच्छा. अच्छा. हां, हां. अच्छा, हां. नवसाला पावते. अच्छा, अच्छा.
अशा पद्धतीचं या इथं महात्म्य आहे इथं. आणि बरेच वर्ष आता या ठिकाणी साधारण माझ्या माहितीप्रमाणे एक 400 वर्ष आली असतील.
अच्छा.
हेमाडीपंथी मंदिर आहे हे या ठिकाणी बरेच.
हां, हां, हां. बरं.
त्यानंतर आम्ही
हां.
शिखराचं हेमाडीपंथी मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे.
अच्छा, हां.
परत सभामंडप नवीन बांधलं, त्यामध्ये पुढे आपला आता प्रवेशद्वार केलेलं आहे.
बरं. अच्छा, हां.
अशा अनेक या ठिकाणी आपण इथे सोयी इथं उपलब्ध केलेल्या आहेत लोकांना.
अच्छा.
पाण्याची सोय आहे काय, अशा पद्धतीचं या ठिकाणी हे मंदिर आहे.
अच्छा.
प्रत्येक श्रावणामध्ये मंगळवारी आणि शुक्रवारी प्रचंड अशी या ठिकाणी गर्दी होत असते भक्तांची.
हां. अच्छा. अच्छा.
काय.
ओके. बरं, आता तुम्ही आत्ता म्हणाला की गेले 40 वर्ष झालं तुम्ही इथं दुकान लावताय मिठाईचं. काय सांगाल म्हणजे काय आता बोलला तुम्ही, आजीची एक इच्छा होती, काय सांगाल त्याच्याबद्दल?
आजीची इच्छा होती त्यामुळे लावते आम्ही.
हां,
आजीची इच्छा होती त्यामुळे दुकान लावते.
मग काय मग किती महिन्यातून किती वेळा येता इथं?
महिन्यानं मंगळवारी शुक्रवार यात्रा भरते.
हां,
असं नेहमी असते आपलं दुकान.
मंगळवार आणि शुक्रवार तुम्ही मिठाई दुकान लावता.
नाही, दुकान असतंय महिनाभर.
बरं, हां.
मंगळवार ते शुक्रवारचं आम्ही म्हणजे भरपूर यात्रा भरतो. आणि इथं दिवस असं काय नसते एवढी गर्दी, पण येतात माणसं.
श्रावणात गर्दी असते, यात्रे स्वरूप असते.
श्रावणात गर्दी, हा श्रावणात गर्दी.
मग काय असं म्हणजे तुम्हाला व्यवसाय वगैरे कसा वाटतो इथला?
व्यवसाय आहे, बरी यात्रा आहे.
बरं,
काय एवढी नाही
एवढी नाही, त्या मनानं नाही.
त्या मानानं नाही.
तर आता या ठिकाणी तुम्ही भवानी माता देवीसाठी दर्शनसाठी आलात. शुक्रचा शेवटचा शुक्रवार, श्रावणातला शेवटचा शुक्रवार.
हो.
तर तुमचं गाव कुठलं?
तुपेवाडी.
हां, तुपेवाडी.
तुपेवाडी.
म्हणजे
दहीवडीच, म्हणजे दहीवडीतच मळ्यात राहतो आम्ही तुपेवाडी.
अच्छा अच्छा, दहिवडी जवळची तुपेवाडी. अच्छा, म्हणजे तुम्ही आज भवानी मातेला दर्शनाच्या आलात शुक्रवार शनिवार. तर आता तुम्ही इथं काय 5 पावलं केली, मग काय काय म्हणून केली काय?
पाच.
भवानी देवी आहे ना आम्हाला, म्हणून आम्हाला तिथं जायला आता सोय नाही, म्हणून आम्ही साईडला बसून आपली पाच पावली नारळ.
हां, म्हणजे इथूनच तुम्ही पाच पावलं केली आणि इथून तुम्ही म्हणताय भवानवाडी, भवानवाडी तिथं मंदिर आहे तिथं भवानी मातेचं.
इथूनच पाच पावली नारळ. हा, भवानवाडी. हा, मंदिर आहे भवानी.
अच्छा, म्हणजे इथून तुम्ही पाच पावलं नारळ फोडणार.
हा,
म्हणजे का असं, म्हणजे दरवर्षी तुम्ही करता का असं?
दरवर्ष म्हणजे जायची सोय असली तर जातो, नाही तर मग इथूनच साईडला नारळ.
अच्छा अच्छा, म्हणजे इथूनच तुम्ही भवानी माता पिंगळजाईपासून नारळ फोडता तुम्ही.
नारळ आहे की आम्हाला.
हां, अच्छा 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 अच्छा. म्हणजे किती इथं वर्ष झालं तुम्ही परंपरागत येत आहे देवीसाठी?
25-30 वर्ष झाली.
25-30 वर्ष झाली. अच्छा अच्छा, ओके. तर काय तुम्ही इथं काय म्हटलं आता?
ह्या टाक्याची ही देवी आहे.
ह्या टाक्याची ही देवी,
आमचं काम वाजवायचं असते देवीची दुपारती.
म्हणजे तुम्ही देवीचं म्हणजे काय करता?
सणाय सूर डब देवीची दुपारती मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा.
हां हां, पौर्णिमा,
हो, दसऱ्याच्या महिन्यात 9 दिवस, 9 दिवस.
दसऱ्याच्या महिन्यात 9 दिवस. अच्छा,
आणि श्रावणाच्या महिन्यात अशी वारा दिशी ही दुपारती असते देवी.
बरं. म्हणजे तुम्ही सेवा करता इथं अशा वाराला देवीची, भवानी मातेची.
हो हो.
मग इथं या आता या आज यात्रा आहे, श्रावणातला शेवटचा शुक्रवार, तर काय वाटतंय तुम्हाला?
हा, बरं वाटतंय जरा.
अच्छा,
हा, आमची भक्तीच आहे ते आम्हाला नाही ना हिचं केलं तर आम्हाला खूप त्रास होता इथं.
होय.
हो,
म्हणजे तुम्ही इथं नाही ना तर त्रास होतो, म्हणजे करावंच लागते परंपरागत.
त्रास होतो आम्हाला, करावंच लागतं. आमचा मानस आहे हे करायचा.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे आता तुम्ही इथं म्हणताय टाक्याची देवी, कुठली देवी ही?
हो, ही ह्याच टाक्याची देवी आहे भवानी आईची मूर्ती कवाची असं
अच्छा अच्छा, भवानी आईची टाक्याची देवी आणि हे स्थान आहे.
हा थान करावंच आमच्या तवा असलेल्या वाढ वाढला योगी जिवगीच्या तवापासून
म्हणजे तुम्हाला ही परंपरा इथं बसावं लागतं, करावंच लागते, वाडवडिलापासून करावं लागते.
हो,
अच्छा अच्छा. गाव कुठलं तुमचं?
हीच गावात.
हेच गाव.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.